नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे आणि ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झालेले आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल 80 लाख महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यावधी अर्ज आलेले आहेत, परंतु यातील लाखो महिलांचे अर्ज हे बाद झालेले आहेत, तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. म्हणजेच ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे आणि त्यांचा अर्ज पात्रसुद्धा झालेला आहे, परंतु त्यांच्या खात्यावर अजून कोणत्याही प्रकारची रक्कम जमा झालेली नाही. तर या महिलांच्या खात्यावर हे पैसे का जमा झाले नाही त्याची मुख्य 3 कारणे आहेत. त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ही कारणे समजून घेऊया. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना चालू केली. त्यानंतर राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया सुद्धा चालू केली. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. 17 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले होते आणि त्याची प्रत्यक्ष सुरुवात 14 ऑगस्टपासून झालेली आहे आणि त्यानुसार आतापर्यंत 80 लाख महिलांच्या बँक खात्यावर हे 3000 रुपये जमा सुद्धा झालेले आहेत. परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यावर हे 3000 रुपये आलेले नाहीत त्यांची मुख्य 3 कारणे असू शकतात, त्यांची आता आपण माहिती घेऊया. यातील पहिलं कारण म्हणजे आपल्या बँक खात्याला आधार सीडिंग नसणे. मित्रांनो, बँकेत पैसे जमा न होण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बँक सीडिंग स्टेटस आहे. ज्या महिलांचे बँक खाते आधार नंबरशी लिंक नाही त्या महिलांना या योजनेचे पैसे मिळालेले नाही. त्यासाठी त्या महिलांनी आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. आधार कार्ड म्हणजेच UIDAI च्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयी आपण माहिती जाणून घेऊ शकता. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तिथे इनॅक्टिव्ह असे दाखवते आणि तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तिथे ॲक्टिव्ह असे दाखवते. मित्रांनो, ज्या महिलांच्या खात्यावर अजून पैसे आले नाहीत त्याचे दुसरे कारण असू शकते की तुमचा अर्ज फेटाळण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाभासाठी काही ठराविक अटी आणि नियम बनवण्यात आले आहेत. यासंबंधीचे एक हमीपत्र आपल्याला अर्जासोबत जोडायचे होते. तुम्ही जर त्या हमीपत्रात सांगितलेल्याप्रमाणे अटी आणि शर्तीची जर पूर्तता करत नसाल तर तुमचा अर्ज हा फेटाळण्यात आला असेल. आणि ह्याच्यामधील तिसरं कारण म्हणजे तुमचा अर्ज रिव्ह्यू किंवा पेंडिंगमध्ये असेल. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच की ज्यावेळेस या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली त्यानंतर बऱ्याचशा लोकांनी या वेबसाईटवरती किंवा ॲप्लिकेशनवरती अर्ज भरण्याची गर्दी केली होती. त्यामुळे सरकारची वेबसाईट आणि ॲप्लिकेशन हे दोन्हीही स्लो चालत होते. त्यामुळे बऱ्याचशा जणांचे अर्ज हे पेंडिंगवरती किंवा रिव्ह्यूवरती अजूनही दाखवत आहेत. जर तुमचा सुद्धा अर्ज पेंडिंग किंवा रिव्ह्यूमध्ये दाखवत असेल तर घाबरायचे कारण नाही, कारण या योजनेअंतर्गत ज्या लोकांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अर्जाची अजून छाननी चालू आहे. तुमचाही अर्ज थोड्याच दिवसात अप्रूव्ह करण्यात येईल.
त्यासोबतच या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही 31 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यापर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्या महिलांच्या बँक खात्यावर हे 3-3 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत आणि ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ चालू होऊन त्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर ही महत्त्वाची माहिती पुढे शेअर करायला मदत करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या एका महत्त्वपूर्ण अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.